चला विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दिवसाची प्रतीक्षा होती होमगार्ड भरती ठाणे यासाठी आणि आज ही जाहिरात आलेली आहे. 9/8/2024ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा इथं 9/8/2024ला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि आपण ती आज डिटेल बघणार आहोत. एक विशेष करून माहिती तुम्हाला द्यायची आहे, सूचना आहे की जे विद्यार्थी इतर जिल्ह्यासाठी असतील, ठाणे जिल्ह्याचे नसतील, त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण नवीन माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट्स असतात याबद्दल, देय भत्ता काय असेल किंवा याची जी ड्युटी आहे ती ड्युटी कशी असेल, पूर्ण ड्युटी आपल्याला 3 वर्षात किती करावी लागणार आहे, त्यानंतर हे पुनर्नियुक्ती जी असते यासाठी पात्र आहेत का, तर ही सर्व माहिती या ठाणे जिल्ह्याचं जे माहितीपत्रक आहे यामध्ये आपल्याला त्यांनी इत्यंभूत म्हणजे डिटेल अशी माहिती यांनी दिलेली आहे. त्या कारणामुळे इतर जिल्ह्याचे विद्यार्थीसुद्धा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती मिळणार आहे जास्त, म्हणजे जी आवश्यक माहिती आहे ती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, बघू आपण पुढे काय आहे. होमगार्ड नोंदणी 2024ची बातमी प्रसिद्ध करण्याबाबत. ठीक आहे, त्यानंतर उपरोक्त विषयानुसार ठाणे जिल्ह्यातील होमगार्ड अनुशेष पूर्ण करण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन करण्यात येत आहे. ओके, आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. किती जागा आहेत? 700 जागा आहेत या ठिकाणी बघा, 700 जागा आहेत आणि लास्ट डेट जी आहे ती 25/8/2024 असणार आहे. एकूण जागा किती आहे ठाणे जिल्ह्यामध्ये? 700 जागा आहेत आणि लास्ट डेट आहे 25/8/2024 अखेर ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असून होमगार्ड नोंदणीचे माहितीपत्रक, नियम व अटी याबाबत विस्तृत माहिती या संकेतस्थळावर दिलेली आहे. ओके, काही हरकत नाही, बघू आपण यामध्ये माहिती किती मिळते आपल्याला. तर होमगार्डमध्ये सेवा करू इच्छित असलेल्या ठाणे जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी नोंदणीकरता अर्ज करावा असे आवाहन जिल्हा समादेशक होमगार्ड. ओके, फॉर्म तुम्ही भरायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, हा उद्देश आपण बघितलेला आहे, होमगार्ड सदस्यत्वसुद्धा बघितलेला आहे. नाही, आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी तुम्हाला सांगितलेला आहे की बाकीचे जे आपण ॲड बघितल्या त्या ॲडमध्ये एवढं डिटेल त्यांनी दिलेलं नाही आहे. आता यामध्ये तुम्ही हे आवश्यक आहे तुमच्यासाठी ही माहिती पोहोचणं. ज्यांनी या आधीचे आपले चॅनलवरील व्हिडिओ बघितलेले आहेत त्या माहितीपत्रकांमध्ये, त्या जिल्ह्याच्या माहितीपत्रकांमध्ये अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली नाही आहे. बघा, महत्त्वाचा विषय इथं काय आहे, महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचालित पूर्णतः मानसेवी तत्वावर आधारित आहे. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही. हे सदस्यत्व 3 वर्षाकरिता दिले जात असून आपण संघटनेसाठी दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढे 3-3 वर्षाच्या टप्प्याने वयाच्या 58 वर्षापर्यंत पुनर्नोंदणी करता येते. बघा, महत्त्वाचा विषय आहे. आपण होमगार्डची ड्युटी किती वर्ष करू शकतो? होमगार्ड सिलेक्शन झालो, समजा आपण शारीरिक चाचणी पास झालो, कागदपत्र पडताळणी झाली आपली, त्यानंतर आपलं होमगार्डमध्ये सिलेक्शन झालं, तर आपण ती ड्युटी किती वर्ष करू शकतो? तर 3 वर्ष आपण ड्युटी करू शकतो. पुन्हा आपण तो फॉर्म भरू शकतो का, नोंदणी करू शकतो का? तर हो, आपण ते पुन्हा 3-3 वर्षाच्या टप्प्याने ती नोंदणी करू शकतो आणि त्याला काय म्हणता येईल आपल्याला पुनर् नोंदणीकृत. ओके, पुन्हा आपल्याला तो फॉर्म भरता येतो आणि पुन्हा आपण ते कंटिन्यू करू शकतो. असं कुठपर्यंत करू शकतो आपण? वयाच्या 58व्या वर्षापर्यंत. एवढं आपल्याला करायची गरज नाही. 3 वर्ष आपण जर केलं, आपल्याला त्याचे 5% जे आपल्याला आरक्षण मिळणार आहे पोलीस भरतीमध्ये, हा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी 3-3 वर्षाच्या टप्प्याने सुद्धा तुम्ही होमगार्डची ड्युटी ही करू शकता. ही माहिती आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये नव्हती, ही आता आपल्याला नवीन माहिती मिळालेली आहे. त्या कारणामुळे पुन्हा हे वाचून घ्या, तुम्हाला समजलं नसेल तर. सिंपल गोष्ट आहे, 3-3 वर्ष रिन्यू करता येतो आपल्याला. रिन्यू शब्द आहे त्यासाठी 3-3 वर्षानंतर आपल्याला रिन्यू करून ते कंटिन्यू करता येतं. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा, होमगार्ड सदस्याचे कर्तव्य माहिती आहे आपल्याला. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला तिथं हजर राहायचं आहे. ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असतो, ज्या ठिकाणी पोलिसांची कुमत कमी असते, त्या ठिकाणी होमगार्डला पाचारण करण्यात येतं आणि त्या ठिकाणी होमगार्डला जबाबदाऱ्या दिल्या जातात, जी काही परिस्थिती असेल ती परिस्थिती हाताळण्यासाठी. ओके, त्यानंतर होमगार्डला देय भत्ते वगैरे किती आहेत, तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्यासाठी. कमेंट्स आल्या होत्या या विषयावर, तर बघून घ्या. इथं 570 रुपये तुम्हाला पर डे मिळणार आहे, 570 रुपये पर डे मिळणार आहे. त्यानंतर 100 रुपये तुम्हाला उपहार भत्ता, म्हणजे जेवणासाठी तुम्हाला इथं भत्ता दिला जाणार आहे बघा. आणि त्यानंतर तसेच प्रशिक्षण काळात 35 रुपये खिसा भत्ता व 100 रुपये भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी 90 रुपये भत्ता दिला जाणार आहे. बघा, ड्युटी ज्यावेळेस तुमची असेल त्यावेळेस तुम्हाला 570 रुपये आणि त्यानंतर त्यामध्ये प्लस 100 रुपये असा तुम्हाला ड्युटीचा जो तुमचा जो पेमेंट आहे त्या दिवसाचं ते पेमेंट तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रशिक्षण काळाचा विषय आहे, त्यामध्ये 35 रुपये तुम्हाला खिसा भत्ता आणि 100 रुपये भोजन भत्ता हा तुम्हाला ट्रेनिंग पिरियडमध्ये मिळणार आहे, हे इथं लक्षात घ्या. त्यानंतर एक कमेंट्स आपल्याला अशी आली होती की मग आता ड्युटी किती करावी लागेल आपल्याला. जर आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे असेल, 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक सर्टिफिकेट मिळते होमगार्डचं, ते सर्टिफिकेट जर आपल्याला आवश्यक असेल, पाहिजे असेल तर 60% उपस्थिती ही आवश्यक आहे होमगार्डसाठी. हे गोष्ट लक्षात घ्या. हे या माहितीपत्रकामध्ये नाही आहे, मला ते माहिती मी वाचलेली आहे, त्या कारणामुळे तुम्हाला मी ते सांगत आहे. 60% उपस्थिती ही अनिवार्य आहे. ओके, त्यानंतर बघा पुढचा विषय शास्ती. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही, रोज ड्युटी नसते, परंतु एकदा बंदोबस्त लागल्यानंतर 10 ते 15 दिवस ती ड्युटी असते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या कारणामुळे टेन्शन घ्यायचं नाही की एक दिवस तुम्हाला बोलवतील आणि दुसऱ्या दिवशी ड्युटी नाही, असं होणार नाही. बंदोबस्त लागल्यानंतर 15 दिवस 10 दिवस सहज निघून जातात. ओके, त्यानंतर होमगार्ड नोंदणी काय करायची आहे, शुल्क आकारले जात नाही, कुठली याला फी नाही आहे, वशिला किंवा लाच कुठं देऊ नये, मागू नये, असा हा विषय आहे. त्यानंतर होमगार्ड सदस्याचे फायदे जे आहेत, तर फायदे आपण बघितलेले आहेत. यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचा जो फायदा आहे तो असणार आहे, तुम्हाला खाकी वर्दी परिधान करायला मिळणार आहे, खाकी वर्दी घालायला मिळणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा फायदा आपला की यामध्ये आपल्याला 5% आरक्षण मिळणार आहे. 3 वर्ष आपला पिरियड, प्रोबेशनरी पिरियड ज्याला आपण म्हणू, तो पिरियड पूर्ण झाल्यानंतर. कशात मिळणार आहे आपल्याला आरक्षण, तर पोलीस भरतीमध्ये, राज्य राखीव दल SRPFमध्ये आणि त्यानंतर वनविभाग, अग्निशमन दलामध्ये. ठीक आहे, तर 5-5% आरक्षण, 5% आरक्षण आपल्याला मिळणार आहे. ओके, हा एक फायद्याचा विषय आहे. आपल्याला 3 वर्ष करायचे आहे, त्यानंतर आपल्याला त्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे. होमगार्ड नोंदणीसाठी नियम व अटी त्यांनी दिलेले आहेत. 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की सर 10वी पाहिजे की 12वी पाहिजे, तर साधारण विषय आहे की जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही 10वी केलेली आहे, त्या कारणामुळे कुठलंही एक सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी त्यांनी 10वीचं मागितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर वय 20 वर्ष पूर्ण सांगितलेले आहेत आणि 50 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. उंची जी सांगितलेली आहे ती उंची 162 सेंटीमीटर सांगितलेली आहे, महिलांकरता 150 सेंटीमीटर सांगितलेली आहे. बघा, हा विषय आहे तो, त्या कारणामुळे हे बघून घ्या. यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे, शारीरिक पात्रता आहे, वय आहे, उंची आहे, छाती आहे. ठीक आहे, छाती किती सांगितलेली आहे, 76 सेंटीमीटर आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. मला वाटतं बाकीच्या ठिकाणी 89 सांगितलेली आहे, या ठिकाणी यांनी 76 सांगितलेली आहे. काही हरकत नाही, बघू आपण. त्यानंतर आवश्यक कागदपत्र हा विषय आपला झालेला आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये काय पाहिजे, रहिवासी पुरावा पाहिजे तुमचा, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दोन्ही अनिवार्य जरी असले तरी आपण जेव्हा फॉर्म फिलअप करतो त्या ठिकाणी आधार कार्ड किंवा मतदान कार्डचा कॉलम असतो, त्या ठिकाणी तुम्ही तो एक भरू शकता. त्यानंतर शैक्षणिक अर्हतासाठी काय लागेल तर तुमचं 10वीचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर जे डेट ऑफ बर्थ आहे ते प्रूफसाठी काय लागेल तर SSC म्हणजे 10वीचं जे बोर्ड सर्टिफिकेट असेल ते लागेल, किंवा मग शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण TC म्हणतो किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो ते सुद्धा लागू शकते, कारण की त्यावर डेट ऑफ बर्थचा उल्लेख असतो म्हणून. तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, यामध्ये आपण बघितलेलं आहे ITI तुम्ही केलेलं असेल, NCC केलेलं असेल, C किंवा B केलेलं असेल, त्यानंतर तुमच्याकडे जर हेवी लायसन असेल, ट्रान्सपोर्ट लायसन असेल तर हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की LMV licence चालणार नाही. LMV म्हणजे लाईट मोटर व्हेकल्स हे यासाठी पात्र नाही आहे. यासाठी तुम्हाला ट्रान्सपोर्ट किंवा हेवीचं लायसन लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर 3 महिन्यातील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, यावर आपला खूप विषय झालेला आहे, भरपूर ठिकाणी आपण इन्क्वायरी केलेली आहे. हे शारीरिक चाचणीच्या वेळेस लागत नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही शारीरिक चाचणी पास कराल, जेव्हा पात्र व्हाल तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला ते उपलब्ध करून द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर ते कसं काढायचं आहे ते सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तो सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी, शारीरिक क्षमता चाचणी दिलेली आहे. यामध्ये पुरुष उमेदवार जे आहेत त्यांना त्यांनी 1600 मीटर रनिंगचा जो एक इव्हेंट आहे, त्यानंतर महिला उमेदवाराला 800 मीटरचा इव्हेंट आहे. यासाठी तुम्हाला 20 गुण दिलेले आहेत. पुरुष उमेदवाराकरिता 1600 मीटरसाठी 20 गुण, महिला उमेदवाराला 800 मीटर धावण्यासाठी 25 गुण. जसं जसं तुम्हाला वेळ जास्त लागणार आहे तसं तसं तुमचा मार्क्स कमी होणार आहे. त्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्या. हा चार्ट बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि तुम्हाला किती तुमचा स्टॅमिना आहे रनिंग करायचा यानुसार तुम्हाला किती गुण मिळतील हे तुम्ही आताच तुम्हाला समजू शकते. आणि पोलीस भरती जर तुम्ही मारत असाल तर तुमचा स्टॅमिना चांगला असेल, त्या कारणामुळे तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील. तसंच गोळाफेकचं सुद्धा आहे. गोळाफेकीचे अंतर त्यांनी दिलेलं आहे 8.50 मीटर, 10 गुण दिलेले आहेत पुरुषांसाठी. ओके, त्यानंतर याचं तसं म्हणजे याचं थोडं वेगळं आहे की जास्त जेवढा गोळा तुमचा जास्त जाईल तेवढ्या जास्त मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं महिलांसाठी गोळाफेक आहे, यामध्ये त्यांनी 10 गुण दिलेले आहेत. ओके, ठीक आहे. त्यानंतर याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन घ्या महिलांना असतील तर. त्यानंतर तांत्रिक अर्हता गुण आपण बघितलेला आहे. या ज्या 7 अटी आहेत या 7 अटीपैकी एक अट जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत. हा विषय तुम्हाला मी 2-3 वेळ सांगितलेला आहे, पुन्हा एकदा सांगतो. ह्या इथं या साईडला सर्व अटी दिलेल्या आहेत. आता यामध्ये तुम्ही कुठली अट केलेली आहे, कुठल्या अटीमध्ये बसता हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही ITI केलेला आहे, तुमचं 10वी झालेलं आहे प्लस तुम्ही ITI केलेला आहे, तर तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहेत यामध्ये? ITIचे या 7पैकी जर तुम्ही ITI ही जर अट पूर्ण करत असाल तर 2 गुण तुम्हाला अतिरिक्त मिळणार आहेत. जर तुम्ही ITI केलेला आहे आणि तुमच्याकडे NCCसुद्धा आहे तर तुम्हाला यामध्ये 3 गुण मिळणार आहेत. 2 अटी पूर्ण करत असाल तर 3 गुण दिलेला आहे. चार अटी पूर्ण करत असाल तर 5 गुण दिलेला आहे. 5 अटी पूर्ण करत असाल तर 7 गुण दिलेला आहे. हा सिंपल विषय आहे. या 7 अटी आहेत, 7 अटीपैकी तुम्ही कशात बसता बघा. आता तुमच्याकडे काहीच नाही आहे, समजा तुमच्याकडे जड वाहन म्हणजे हेवीचं लायसन आहे, बरोबर आहे, तर हेवीचं लायसन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत एक्स्ट्रा. 10वी प्लस 2 लायसन हेवीचं, त्या कारणामुळे तुमचे 2 गुण एक्स्ट्रा होतील यामध्ये. सिंपल विषय आहे. त्या कारणामुळे याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, हे सुद्धा तुमच्या कामाचा विषय आहे. त्यानंतर बघा, नोंदणी अर्ज भरणे संदर्भातील सूचना ठाणे जिल्ह्याकरिता 25/7/2024 ते 15/8/2024पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ही डेट लक्षात ठेवा थोडी, हे डेट आवश्यक आहे तुमच्यासाठी. ओके, 15/8पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर हा विषय महत्त्वाचा आहे. उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत त्याच पथकामध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. ज्या वेळेस तुम्ही अप्लिकेशन करता त्यावेळेस तिथं सर्व ओपन होते. जिल्हा टाकल्याबरोबर तिथं झोन ओपन होतात आणि झोन ओपन झाल्यानंतर तुम्ही ज्या एरियामध्ये राहतात ते झोन बघायचा आहे आणि त्या झोनमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सिंपल गोष्ट आहे तीसुद्धा. त्यानंतर सबमिट केल्यानंतर त्याचा फॉर्म घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर फोटो चिटकवायचा आहे, त्यावर सही करायची आहे आणि ते शारीरिक चाचणीच्या वेळेस सोबत घेऊन जायचं आहे. शारीरिक चाचणीला डॉक्युमेंट आपलं पोलीस व्हेरिफिकेशन लागत नाही, त्या कारणामुळे हा भरलेला फॉर्म तुम्हाला सोबत न्यायचा आहे. हे सर्व माहिती यामध्ये आहे, तुम्ही वाटलं तर वाचून घ्या व्यवस्थित शांततेत. मी ते स्क्रोल करत आहे. ओके, त्यानंतर बघा, पथकनिहाय जिल्हानिहाय निश्चित करण्याची ओके, त्यांना अधिकार असतो जागा कमी जास्त करायचा. त्यानंतर होमगार्ड संकेतस्थळावर जाऊन एनरोलमेंट मेनू दाबून ओके. त्यानंतर हा विषयसुद्धा आपण बघितलेला आहे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे की ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत राहणारे उमेदवार हे ठाणे जिल्ह्याच्या हद्दीतील पोलीस स्टेशन परिमंडळ करिता अर्ज दाखल करतील व पालघर जिल्ह्याच्या हद्दीत राहणारे उमेदवार हे मीरा भाईंदर हद्दीतील पोलीस स्टेशनकरिता अर्ज दाखल करतील. हे गोष्ट लक्षात घ्या. आता पालघरसाठी सुद्धा खूप आपल्याकडे कमेंट आल्या होत्या आणि ठाणेसाठी सुद्धा कमेंट्स आल्या होत्या. बघा आता हा मुद्दा इथं महत्त्वाचा आहे, हे बघा पुन्हा पुन्हा वाचून घ्या. ठाणे जिल्ह्याचे जे असतील विद्यार्थी त्यासाठी ठाणे जिल्ह्याचे विद्यार्थी ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत, पालघर जिल्ह्याचे विद्यार्थी पालघर जिल्ह्याच्या हद्दीत असणारे उमेदवार हे बघा पालघर जिल्ह्यात जे आहेत ते मीरा भाईंदर हद्दीतील पोलीस स्टेशनकरिता अर्ज दाखल करतील. ओके, आणि ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत राहणारे उमेदवार हे ठाणे जिल्ह्याच्या हद्दीतील पोलीस स्टेशन किंवा परिमंडलमध्ये अर्ज दाखल करतील. बघू आपण डिटेलमध्ये काय आहे खाली. ओके, हे सर्व त्यांनी झोन दिलेले आहेत, झोन बघू आपण, यावर आपल्याला क्लिअर समजणार आहे ती गोष्ट. बघा आता हा जिल्हा दिलेला आहे त्यांनी, <clears throat> इथं लक्षात घ्या. आता यांनी जिल्हा दिलेला आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गत होमगार्ड उपपथक जे आहेत हे आहेत ठाणे, नवी मुंबई, डोंबिवली, कल्याण आणि भिवंडी. आता याच्या अंतर्गत जे पोलीस ठाणे आहेत ते आहेत ठाणे परिमंडल 1 व 5, नवी मुंबई परिमंडल 1, मीरा भाईंदर आयुक्तालय परिमंडळ 1. आता बघा ज्या एरियामध्ये तुम्ही राहता तो एरिया ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो तिथं तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. सिम्पल विषय आहे, काही हरकत नाही. तुमचं हे बघा, हे सर्व होमगार्ड उपपथक दिलेले आहेत, ठाणे, भिवंडी, कल्याण. तुमचा तुम्ही पत्ता बघायचा आहे आणि त्या पत्त्यानुसार तुम्हाला ते फॉर्म फिलअप करायचा आहे. बघा ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन करायला जाणार त्यावेळेस जेव्हा फॉर्म ओपन होईल त्यावेळेस तुम्ही जिल्हा टाकल्याबरोबर हे सर्व ओपन होणार आहे. ठाणे जिल्हा तुम्ही टाकल्यानंतर हे पथक जे आहे ते सर्व ओपन होणार आहेत आणि त्यासमोर तुमचे परिमंडळ 1, 2 म्हणजे कुठल्या एरियामध्ये तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. भिवंडीमध्ये जर तुम्ही राहत असाल तर परिमंडल 2मध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, गणेशपुरीमध्ये फॉर्म भरायचा आहे, भिवंडीमध्ये फॉर्म भरायचा आहे, तालुका पोलीस स्टेशनमध्ये फॉर्म भरायचा आहे. बघा सिम्पल विषय आहे. भिवंडीमध्ये जर तुम्ही राहत असाल, गणेशपुरी या एरियात जर राहत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करायचा आहे. सोपी गोष्ट आहे. त्यानंतर शहापूर दिलेला आहे, मुरबाड दिलेला आहे आणि पालघर जिल्ह्यासाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे, होमगार्ड पथक उपपथक वसई दिलेला आहे, मीरा भाईंदर आयुक्तालय परिमंडल. आता जिल्हा आपण वर बघितलेला आहे की ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत राहणारे उमेदवार हे ठाणे जिल्ह्याच्या हद्दीत आणि पालघर जिल्ह्याच्या हद्दीत राहणारे उमेदवार हे मीरा भाईंदर हद्दीतील पोलीस स्टेशनकरिता अर्ज दाखल करतील. ओके, कठीण विषय नाही आहे. अप्लाय करायला जा, तिथं जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं तिथं पोलीस स्टेशन जे आहेत ते ओपन होतील आणि ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत तुमचा पत्ता आहे त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, त्यानंतर बघा पुढचा विषय काय आहे, आपला 12 अंकी आधार क्रमांक काळजीपूर्वक भरावा आणि हा विषय महत्त्वाचा आहे. काही कमेंट्स आल्या होत्या की सर फॉर्म चुकलेला आहे. 12 अंकी आधार क्रमांक काळजीपूर्वक भरावा, कारण की एका क्रमांकावरून एकदाच फॉर्म हा भरला जातो, ही गोष्ट पुन्हा पुन्हा लक्षात घ्या. त्या कारणामुळे फॉर्म काळजीपूर्वक भरा, चुकी होऊ द्यायची नाही आहे फॉर्ममध्ये. आणि जिल्हा तुम्हाला ज्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे आधी विचार करा, ज्या जिल्ह्यातील आपण रहिवासी आहोत त्याच जिल्ह्यात फॉर्म भरा. जर तुम्ही एखाद्या जिल्ह्याचे रहिवासी आहे, समजा तुम्ही नागपूर जिल्ह्याचे रहिवासी आहे आणि तुम्ही सोलापूरमध्ये काही दिवसापासून राहत आहे, तर तुम्हाला सोलापूरमध्ये फॉर्म नाही भरता येणार, तुम्हाला नागपूरमध्येच फॉर्म भरावा लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कारण की जे डॉक्युमेंट्स आहेत, जे डॉक्युमेंट्स सर्व आहेत तुमचे हे ठाणे जिल्ह्याचे असणार आहेत, ठाणे जिल्ह्याच्या सॉरी नागपूर जिल्ह्याचे असणार आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही रहिवासी आहे तर तुम्हाला तो फॉर्म त्याच जिल्ह्यामध्ये सबमिट करायचा आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे रहिवासी आहे आणि कुठेही जरी फिरत असले, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये राहायला असले, वास्तव्यास असले, तरी तुम्हाला फॉर्म तो सोलापूर जिल्ह्यामध्येच भरायचा आहे. ही गोष्ट इथं लक्षात घ्या. ओके, त्यानंतर माहिती देण्यासारखं यामध्ये काही नाही, आपण सर्व बघितलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला हा विषय झोनचा जो विषय आहे तो समजला असेल. सिंपल विषय आहे, पुन्हा पुन्हा काही सांगत नाही त्या कारणामुळे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत यामध्ये आपण महत्त्वाचा जो एक भाग बघितलेला आहे तो भाग आपल्यासाठी हा असणार आहे की याची जे शास्ती आहे बघा, होमगार्ड सदस्यत्व 3 वर्ष नोकरी करायची आहे, पुन्हा तुम्ही त्यासाठी नेमणूक तुमची होऊ शकते तुम्ही जर अर्ज केला तर, वयाच्या 58 वर्षापर्यंत. ही माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन मिळालेली आहे. जे विद्यार्थी होमगार्डची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही पोहोचवू शकता की 3 वर्षच ड्युटी नाही आहे, आपण पुन्हासुद्धा हे अप्लाय करू शकतो, नेमणूक पुन्हा आपली होऊ शकते यामध्ये. ठीक आहे, बाकी तुमच्या काही अडचणी असतील कमेंट्समध्ये विचारा, उत्तर द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत ठीक आहे, धन्यवाद.